नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे पेसा कायदा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल कधी लागणार आहे. बरेचसे विद्यार्थी आहेत की त्यांना पेसा कायद्यामुळे आज ते अडचणीत आलेले आहेत आणि या पेसा कायद्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे सर्वांचेच काय आहे एक आशा आहे, सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. या पेसा कायद्याअंतर्गत ज्याही भरत्या होत असतील त्या भरत्यांमध्ये मग त्याच्यामध्ये तलाठी भरती असो, वनरक्षक असो किंवा अदर कुठल्याही एक्झाम असो की त्या एक्झाममध्ये पेसा कायदा लागू होतो, त्या एक्झाममधील विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तसेच तलाठी भरती जी अलीकडे झालेली आहे 23 जिल्ह्यांचे रिझल्ट डिक्लेअर झालेले आहेत, परंतु 13 जिल्ह्यांचे निकाल हे अजून लागलेले नाहीत. त्याचा कारण म्हणजे हे पेसा भरती संबंधित म्हणजे पेसा कायदा जो आहे याच्या संबंधित जो न्यायालयीन खटला आहे हा सर्वोच्च न्यायालयात गेलेला आहे. तर मग आपली जे तलाठी भरती झालेली आहे पेसा तलाठी भरतीचा निकाल केव्हा लागणार त्याविषयी सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. सोबतच पेसा कायदा नेमका काय आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अजून हे सुद्धा माहीत नाही की पेसा कायदा काय, तर त्या विद्यार्थ्यांसाठी पेसा कायदा काय त्याविषयी थोडक्यात माहिती तुम्हाला मिळणार आहे. आणि सोबतच निकाल लवकर लागण्यासाठी काय उपाययोजना आपण करू शकतो त्याविषयी सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर मग सुरू करूया या व्हिडिओला. व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमच्या पुरेपूर हा कामाचा व्हिडिओ आहे. तर बघा, आता सुरुवातीला आपण पेसा कायदा काय आहे नेमका पेसा कायदा, तर पेसा कायदा काय की हे पहिले तर माहीत असायला पाहिजे. पेसा कायद्याअंतर्गत हे 13 जे जिल्हे आहेत त्या 13 जिल्हे काय पेसा कायद्यामध्ये येतात. मग त्यामध्ये अहमदनगर आहे, पुणे आहे, ठाणे आहे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली. हे जे 13चे 13 जिल्हे आहेत हे 13चे 13 जिल्हे कशामध्ये येतात तर पेसा कायद्याच्या अंतर्गत येतात. मग आता पेसा कायदा नेमका काय आहे, तर पेसा कायदा काय, स्थानिक ST समुदायाचा अधिकार क्षेत्र असते ते. हे जे 13 जिल्हे आहे या 13 जिल्ह्यामध्ये ST कॅटेगरीचे लोक जास्त प्रमाणात आहेत आणि त्या जास्त प्रमाणात असल्यामुळे त्या स्थानिक क्षेत्रावरती त्यांचा खूप हक्क आहे, म्हणजे जास्त हक्क आहे, म्हणून स्थानिक अधिकार क्षेत्रात त्यांना 100% आरक्षण देण्यात येते. त्यानंतर शासकीय नोकरीत समान संधी मिळावी याकरता हा पेसा कायदा 1996 साली सुरू करण्यात आला, हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. त्याचे मुख्य कारण काय, हे जे ST category आहे म्हणजे आदिवासी जो समाज असतो हा कमी शिकलेला होता. त्यानंतर नोकरीमध्ये यांना संध्या फारशा नव्हत्या, म्हणजे जास्तीत जास्त लोक नोकरी करत नव्हते, तर आपलाच कामधंदा करत होते. परंतु यांना शासनानं काय केलं की समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी यांना काय दिलं, 100% आरक्षण देण्यात आलं स्थानिक लोकांना. स्थानिक लोक म्हणजे समजा यवतमाळचे विद्यार्थी असतील, यवतमाळ जिल्ह्यातले स्थानिक ST कॅटेगरीतले, तर हे पेसा पेसा या क्षेत्रामध्ये वळतात. म्हणजे तेथील जिल्ह्यामधील विद्यार्थ्यांना काय 100% फक्त ST category, मग त्याच्यात 50% महिला आणि 50% पुरुष असे काय 100% त्यांना विशिष्ट जागा उपलब्ध करून दिल्या जातात आणि त्यांच्यामध्ये कोणत्याच प्रकारचे कॉम्पिटिशन नाही, फक्त ST कॅटेगरीमधलेच मुलं इथं काय होणार आहेत, सिलेक्ट होणार आहेत. म्हणून त्यांच्याकरता हा विशेष कायदा 1996 साली काय करण्यात आला, भारत सरकारच्या तर्फे करण्यात आला. मग ह्या अधिकार क्षेत्रावरती आता काय झालं, तर हा कायदा नेमका काय ते बघू पहिले. पेसा संदर्भात जर माहिती घ्यायची झाली तर आतापर्यंत आपल्याला मॅक्झिमम असे 70-80% विद्यार्थी आहेत की त्यांना पेसाचा लॉंग फॉर्म सुद्धा माहीत नाही. तर त्या विद्यार्थ्यांना माहीत असायला पाहिजे की पेसाचा लॉंग फॉर्म होतो Panchayat Extension in Schedule Area 1996. म्हणजे Panchayat Extension in Schedule Area म्हणजे काय, पंचायत विस्तार अनुसूचित क्षेत्र अधिनियम 1996 हा कायदा आहे. तर हा कायदा कधी, तर 24 डिसेंबर 1996 रोजी अस्तित्वात आला भारतामध्ये. काय, 24 डिसेंबर 1996 रोजी भारतामध्ये हा पेसा कायदा अस्तित्वात आला. अनुसूचित क्षेत्रातील स्थानिक लोकांना नोकरीमध्ये समान संधी मिळवून देण्याकरता. त्यानंतर महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात हा कायदा प्रारंभ झाला तर त्याची प्रारंभ तारीख आहे 4/3/2014. म्हणजे अलीकडेच हा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू झाला, म्हणजे प्रारंभ करण्यात आला. तर महाराष्ट्राच्या संदर्भात जर विचार केला तर 2014ला हा कायदा काय झाला, अस्तित्वात आला, म्हणजे प्रारंभ झाला. म्हणजे आपण प्रारंभ तारीख जर विचारली तर 4 मार्च 2014 तर हे आहे. परंतु काय झालं की जे नॉन पेसा कॅन्डिडेट असतात, मग या नॉन पेसा कॅन्डिडेटवरती काय त्यांच्या मूलभूत हक्कांचं हनन होत आहे, मूलभूत हक्कांवरती गदा येत आहे, म्हणजे त्यांच्यावरती अन्याय होत आहे असा समज करून काय केलं, सामाजिक विकास प्रबोधिनी या संस्थेनं काय केलं, उच्च न्यायालयामध्ये काय केस टाकली. बघू शकता आपण, सामाजिक विकास प्रबोधिनीनं महाराष्ट्र सरकारविरुद्ध काय केलं, उच्च न्यायालयामध्ये केस टाकली. कशा संबंधात, पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना 100% आरक्षण दिल्यामुळे नॉन पेसा जे विद्यार्थी असतील या नॉन पेसा विद्यार्थ्यांवरती काय होत आहे, यांच्या मूलभूत हक्कांचं हनन होत आहे किंवा खंडन होत आहे, म्हणजे त्यांच्यावरती अन्याय होत आहे. असा या संदर्भात सामाजिक विकास प्रबोधिनीनं महाराष्ट्र सरकारविरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये न जाता सुरुवातीला त्यांनी उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालयामध्ये काय केली, एक याचिका दाखल केली. याचिका दाखल केल्यानंतर उच्च न्यायालयामध्ये याचा निकाल लागला. निकाल सप्टेंबर महिन्यामध्ये I think लागलेला आहे. तर उच्च न्यायालयानं असा निकाल दिला की स्थानिक अधिकार क्षेत्रावरती त्या ST कॅटेगरीचा हक्क असतो, म्हणजे त्यांचं हे अधिकार क्षेत्र आहे. मग अधिकार क्षेत्राच्या मुद्द्यावरून उच्च न्यायालयाने सामाजिक विकास प्रबोधिनीची जी केस होती कोर्टातली, हे केस काय केली, फेटाळून लावली.
म्हणजे इथं निकाल उच्च न्यायालयानं कोणाच्या बाबतीत दिला? पेसाच्या संदर्भात पेसाच्या साईटने दिला. परंतु ही सामाजिक विकास प्रबोधिनी इथं न थांबता सामाजिक विकास प्रबोधिनीनं काय केलं? सर्वोच्च न्यायालयात आपली अपील दाखल केली. म्हणजे आपला खटला त्यांनी कुठे नेला? सर्वोच्च न्यायालयात केला. आणि सर्वोच्च न्यायालयात आता काय चालू आहे? त्याची सुनावणी चालू आहे. तर सुरुवातीला आपल्याला माहीत असायला पाहिजे की या सर्वोच्च न्यायालयामध्ये काय 30/9/2023ला हे पेटिशन दाखल करण्यात आले किंवा आपण हे जी केस असते हे केस दाखल करण्यात आली आणि 3/10/2023ला ती केस काय झाली? सुप्रीम कोर्टामध्ये रजिस्टर झाली आणि सर्वात पहिली सुनावणी झाली ती 10 नोव्हेंबर 2023ला. 10 नोव्हेंबर 2023ला सुनावणी झाली आणि या सुनावणीमध्ये असं ठरवण्यात आलं की म्हणजे सुनावणीमध्ये त्यांनी काय दिली? पुढची तारीख दिली, म्हणजे एक टेंटेटिव्ह डेट दिली. ती टेंटेटिव्ह डेट होती 5 डिसेंबर 2023. परंतु 5 डिसेंबर 2023ला लिस्ट हे टेंटेटिव्ह डेट होती, परंतु पुन्हा एकदा वाढून ते 15 डिसेंबर आपल्याला टेंटेटिव्ह डेट मिळाली. पुन्हा ते वाढली आणि नंतर आपल्याला 30 जानेवारी ही जी डेट होती टेंटेटिव्ह डेट ही 30 जानेवारी मिळाली होती. परंतु जर सध्याच्या परिस्थितीमध्ये करंट स्टॅटसमध्ये जर आपण बघायला गेलो तर करंट स्टॅटसमध्ये आपल्याला 3 ते 13 फेब्रुवारी 2024 ही टेंटेटिव्ह डेट आपल्याला बघायला मिळत आहे पेसा संदर्भात निकालाच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवरती. म्हणजे जर विचार केला तर काय झालं, फक्त 11 10 कधी बघू शकता तुम्ही 10 11 सॉरी किती 10-11ला सुनावणी एकच वेळ झालेली आहे. त्यानंतर ती फक्त आपल्याला तारीखच मिळाली आहे. पहिली 5 मिळाली, नंतर 15 डिसेंबर मिळाली, नंतर 30 जानेवारी मिळाली आणि आता मिळालेली आहे 13 फेब्रुवारी. हे काय सर्वोच्च न्यायालयामध्ये काय होत आहे, आपल्याला फक्त तारीख आतापर्यंत 4 तारीख सर्वोच्च न्यायालयाच्या टेंटेटिव्ह तारीख काय झालेली आहे, चेंज झालेली आहे. आणि हे 13 फेब्रुवारी ही तारीख सुद्धा अशी आहे, ही फक्त टेंटेटिव्ह डेट आहे. टेंटेटिव्ह म्हणजे ते चेंज होऊ शकते. सुप्रीम कोर्टाकडे जर त्या दिवशी वेळ नसला तर ही तारीख काय वाढून पुन्हा दुसरी तारीख सुद्धा मिळू शकते. परंतु एक्सपेक्टेड आहे की 13 फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टामध्ये या पेसा संदर्भात काय येणार आहे, निकाल येणार आहे. मग हा निकाल कोण्या साईडनं लागतो ते सुद्धा महत्त्वाचं आहे. जर पेसाच्या बाबतीत लागला तरीही आपला निकाल लागणार आहे, पेसाच्या विरुद्ध लागला तरीही आपला निकाल लागणार आहे. बट जर त्यांनी पुढची तारीख दिली तर मग काय होणार, तर त्याचा सुद्धा एक भय या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आज आपल्याला बघायला मिळत आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे केस आहे हे केस आता सर्वांनाच माहीत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, सामाजिक विकास प्रबोधिनीने पिटिशन दाखल केलेलं आहे महाराष्ट्र सरकारच्या विरुद्ध. ॲडव्होकेट आहेत पेटिशनरीचे ईशान जॉर्ज आणि आपले महाराष्ट्र सरकारसाठी आदित्य अनिरुद्ध पांडे हे ॲडव्होकेट आहेत, आपण सविस्तर बघितलेलं आहे. आता पेसा तलाठी निकाल कधी लागणार याविषयी जर बोलायचं झालं तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथं बघायला मिळणार आहे.
की 13 फेब्रुवारीला काय होणार आहे, सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. मग 13 फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयात जर सुनावणी झाली मग रिझल्ट कोणत्याही साईडनं लागो, पेसाच्या साईडनं लागला तरीही निकाल लागणार, पेसाच्या विरुद्ध लागला तरीही निकाल लागणार. आणि 13 फेब्रुवारीला जर निकाल लागला तर 14 फेब्रुवारीला आपले सरिता नरके मॅडम हे डिक्लेअर करणार आहेत की आठवड्याभरात तुमचा जो निकाल आहे निकाल युद्ध पातळीवर तयार करण्याचं कार्य आम्ही सुरू करत आहे. मग एका आठवड्यात काय होणार आहे, निकाल तयार करायला लागणार आहे. एका आठवड्यात जर निकाल तयार करायला यांनी सिरियसली घेतलं तर 20 फेब्रुवारीपर्यंत तुमचा निकाल लागू शकते. तर 20 फेब्रुवारीला जर निकाल लागला तर 5 दिवसात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा होऊ शकते. आणि 5 दिवसात जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं तर 27-28 फेब्रुवारीला नियुक्ती मिळू शकते. परंतु या 27-28 फेब्रुवारीला जर नियुक्ती मिळाली नाही तर मार्चमध्ये काय होणार आहे, आचारसंहिता लागू होणार आहे. जी आपली आदर्श आचारसंहिता असते ही आदर्श आचारसंहिता लागू होऊ शकते. मग आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आदर्श आचारसंहिता लागू असताना कोणत्याच प्रकारचा निकाल जाहीर करता येत नाही, त्यानंतर कोणत्याच प्रकारची नियुक्तीसुद्धा देता येत नाही. मग जर असं असेल, आचारसंहिता लागू होत असेल तर आपला निकाल पुन्हा एकदा फार मोठ्या डिस्टन्सनं काय होणार आहे, पुढे जाणार आहे. म्हणून हे होऊ नये म्हणजे आपला निकाल वेळेवरती लागावा, लवकर लागावा, याकरता आपण काय करू शकतो, तर काय करू शकतो ते बघा. आता तलाठी पेसा निकाल लावण्यासाठी आपण निवेदन देऊ शकतो. मग आता हे निवेदन हे एक सॅम्पल दिलेलं आहे, जळगावच्या विद्यार्थ्यांनी काय कलेक्टर ऑफिसला दिलेलं एक निवेदन आहे. असं आपल्याला हे आपले जे 13चे 13 जिल्हे आहेत अशाच प्रकारचं काय करायचं आहे, 13 जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी निवेदन द्यायचं आहे सरकारला. मग सरकारला म्हणजे नेमकं कोणाकोणाला निवेदन द्यायचं आहे आपल्याला, तर आपल्याला निवेदन द्यायचं आहे सर्वात पहिले तर आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आपण एक असं निवेदन देऊ शकतो. त्यानंतर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना सुद्धा आपण एक असं काय निवेदन देऊ शकतो. या निवेदनामध्ये काय लिहिलेलं आहे 100% मॅक्झिमम मुलांना माहीतच आहे, नसेल माहीत तर एक वेळ रेफर करून घ्या. त्यानंतर आपल्या महसूल मंत्री जे आहे त्यांच्या अंडरमध्ये आपली तलाठी भरती झालेली आहे, तर ते किंवा वनरक्षक भरती असतील तर ते त्यांच्या गृह मंत्रालयाकडे सुद्धा तशा प्रकारचे, म्हणजे ज्या सेक्टरमधली तुमची एक्झाम असेल त्या सेक्टरमधले जेही सरकारी कार्यालय असेल, सरकारी डिपार्टमेंट असेल, त्या डिपार्टमेंटच्या मुख्य मंत्र्याला मुख्य जो मंत्री असेल, म्हणजे मुख्यमंत्री नाही मुख्यमंत्री, म्हणजे जसे की महसूल मंत्री आहेत आपले तलाठी भरतीचे मुख्य ते राधाकृष्ण विखे पाटील, तर यांना काय करायचं आहे तशा प्रकारचं निवेदन द्यायचं आहे. त्यानंतर आपले जे उपमुख्यमंत्री आहेत माननीय अजित पवार साहेब यांना सुद्धा एक निवेदन द्यायचं आहे. आणि उपमुख्यमंत्री दुसरे ते म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस सरजी यांना सुद्धा असं निवेदन द्यायचं आहे. आणि आपले जे 13चे 13 जिल्हे आहेत की जे पेसा कायद्याच्या अंतर्गत येतात, तर या पेसा कायद्याच्या अंतर्गत येणारे 13चे 13 जिल्हे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला तशा प्रकारचं निवेदन द्यायचं आहे. जसं की हे जळगावच्या मुलांनी, जळगाव खानदेश जे आहे या जळगावच्या मुलांनी काय दिलेलं आहे, काल म्हणजेच काय म्हणू शकतो आपण 29 तारखेला काय दिलेलं आहे, त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला जिल्हाधिकाऱ्यांजवळ काय दिलेलं आहे, तलाठी भरती जे पेसा कायद्याच्या अंतर्गत तलाठी भरती येते म्हणजे पेसा तलाठी भरतीचा निकाल लवकरात लवकर लावावा याकरता त्यांनी निवेदन दिलेले आहे. या निवेदनामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितले, उल्लेख केलेला आहे की आतापर्यंत काही अशा एक्झाम होत्या की ते पेसाच्या अंडरमध्ये येत होत्या, परंतु नॉन पेसा कॅन्डिडेटचा त्यांनी निकाल लावलेला आहे. हा संदर्भसुद्धा याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर अशा प्रकारे आपण निवेदन देऊन जर सुरुवात केली तर मॅक्झिमम प्रमाणे आपलं जे सामान्य प्रशासन आहे, सामान्य प्रशासन याविषयी काळजी करणार आणि लवकरात लवकर तुमचा निकालसुद्धा लावू शकणार. आता तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत काय करा, जास्तीत जास्त पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. Thank you very much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. Thank you so much.